सांगली जिल्ह्यामधील एक दिग्गज नेते म्हणून ओळखले जाणारे आर आर आबा पाटील यांची कन्या देखील आता स्मिता पाटील राजकारणामध्ये जवळपास सक्रिय होते. जिल्हा परिषदमध्ये ज्या गटातून, सावळज गटातून आबांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली त्याच गटामधून त्या जिल्हा परिषद निवडणूक लढत अशी चर्चा सध्या जिल्ह्यामध्ये आहे. स्मिता सुद्धा आपल्यासोबत आहेत. स्मिता, खूप खूप स्वागत ABP MAJHA वरती. पहिला प्रश्न, मला असं नेहमी असं म्हणलं जातंय राजकारणात प्रवेश करताना की राजकारणात येताना फार उशीर झाला तुम्हाला, पण मी तुमच्याबाबत असं म्हणेन की फार लवकर तुम्हाला आबांच्या अकाल निधनामुळे फार लवकर राजकारणात प्रवेश करायची वेळ आली.
अ, हो, नक्कीच. पण आबा असताना सुद्धा मी बरेच कार्यक्रम वगैरे घेत होते. मतदारसंघात बरेच बचत गटाचे कार्यक्रम झाले. त्यानिमित्ताने मी नकळत राजकारणात सक्रिय होते. पण आबांच्या नंतर एक जबाबदारी पूर्ण पडली आणि पूर्णपणे ती जबाबदारी आज वहिनींच्या बरोबर आज आमच्या कुटुंबियांच्या वरती सुद्धा पडली आणि त्या पद्धतीनं आज आम्ही काम करतो. आबा एकोणीसशे नव्वदला आमदार झाले तेव्हापासून मी बघते आबांचं राजकारण आणि ते बघत असताना मला सामाजिक गोष्टींची आवड होती. घरात लोकांची रहदारी असायची, त्या सगळ्या गोष्टींची मला एक आवड तयार झाली आणि त्यामुळं मलाही असं वाटायचं की आपण काहीतरी महिलांच्यासाठी वगैरे केलं पाहिजे. मी बरेच बचत गटांची स्थापना मतदारसंघामध्ये केली, बरेच इव्हेंट्स बचत गटाच्या माध्यमातून मी मतदारसंघात राबवले आणि त्या पद्धतीनं मी काम करत गेले. पण असं काही आबांनी आबांचं एक मत होतं की माझी मुलगी आहे म्हणून तिला मेरिट ही मिळता कामा नये आणि माझी मुलगी आहे म्हणून ती डिमेरिट ही होता कामा नये. जर तिच्यात ते कर्तृत्व असेल तर तिच्या कर्तृत्वानं ती पुढे आली पाहिजे, असं आबांचं नेहमी म्हणणं असायचं.
आबांना स्मिता किती मिस करते?
प्रचंड मिस करते. आज पावलोपावली वडिलांची आठवण येते. म्हणजे राजकारण सांभाळताना असू दे किंवा वैयक्तिक जीवनात असू दे किंवा कौटुंबिक जीवनातला त्यांचा वावर असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आज मी प्रचंड मिस करते. कारण आज कुठेही महाराष्ट्रात मी जेव्हा जाते तेव्हा आबांच्या विषयी लोकांच्या मनात एक वेगळी आपुलकी आहे.
आबांचे कोणते गुण तुम्ही आत्म आत्मसात केले?
खरं तर आबांच्याकडे खूप चांगले गुण होते. म्हणजे एखाद्या नेतृत्व घडण्यासाठी जे गुण लागतात, म्हणजे चांगलं वक्तृत्व लागतं, लोकांशी मिसळण्याची पद्धत, सर्वसामान्यांच्या मध्ये जाण्याची कला, लोकांशी संभाषण साधण्याची कला, या सगळ्याच गोष्टी आबांच्या खूप वेगळ्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकारण करत असताना राजकारणात भ्रष्टाचार विरहित नेता म्हणून आज त्यांनी ती इमेज टिकवलेली होती. आणि नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी मी आज आत्मसात करण्याचा प्रयत्न करतेय.
जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सावळज गटातून मतदार निवडणूक लढणार अशी सध्या चर्चा आहे, पण राजकारणात उतरताना आबांची मुलगी असल्याचा काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
खरं तर मी लढणार की नाही हा येणारा काळ ठरवेल अशी सध्या मतदारसंघात चर्चा आहे. पण तसं बघायला गेलं तर नक्कीच आबांची मुलगी याचा फायदा नक्कीच होतोय, कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आबांची खूप वेगळी इमेज महाराष्ट्रात आहे. आजही आबांची मुलगी म्हणल्यानंतर आजही लोक त्या आपुलकीनं माझ्याकडे बघतात. आज मी कुठेही जाऊ दे, लोक मला माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवून सांगतात की तुझे वडील अतिशय चांगले होते, आज आमच्यात मिक्स होत होते, अतिशय चांगली कामं तुझ्या वडिलांनी घेतलेली आहेत, अतिशय धाडसी निर्णय तुझ्या वडिलांच्या काळात झालेली आहेत. अशा बऱ्याच गोष्टी लोक जेव्हा सांगतात तेव्हा मला नक्कीच वाटतं की आज लोक आबांची मुलगी म्हणून माझ्या जवळ येतात. त्यामुळं एवढी चांगली लोकांचा समुदाय किंवा एवढी चांगली जीवाभावाची माणसं मला महाराष्ट्रभर मिळत आहेत, ती नक्कीच त्या आबांच्या इमेजचा, आबांच्या विचारांचा नक्कीच मला फायदा होतोय.
साहजिकच आबांची मुलगी म्हणून तुमच्याकडून आता लोकांच्या अपेक्षा देखील वाढल्या ज्यावेळी तुम्ही राजकारणात प्रवेश करता तेव्हापासून, तर याचं कधी दडपण येतंय बाबा?
दडपण असं म्हणता येणार नाही, पण नक्कीच आबांच्या पश्चात आबांचे विचार टिकवून ठेवण्यासाठी आम्ही आज सगळे प्रयत्नशील आहे. आज आपण बघायला गेलं तर आज आबा नाही आहेत, सत्ता नाहीये. आज काही लोक सत्ताधारी कडं गटाकडं प्रवेश करताना आपल्याला दिसत आहेत. पण मला आपल्याला सांगायचं की अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही जी नगरपालिका होती, नगरपंचायत आमची कवठे महांकाळची होती, अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही ही लढवली. अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान आम्हाला मिळालं. फक्त दोनशे मतांना आम्ही सत्ताधाऱ्यांच्या बरोबरीनं आम्ही फक्त पाठीमागं आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या बरोबरीनं आम्ही लढाई ही खेळलेली आहे. त्यामुळे मला असं कुठं दडपण येत नाही, कारण आजही सर्वसामान्य लोक ही आमच्या कुटुंबियांच्या बरोबर आहेत.
राजकीय सामाजिक जीवनात काम करताना जर एखाद्या गोष्टीविषयी सल्ला लागला तर स्मिता आज कुणाचा सल्ला घेते?
नक्कीच आज आम्हाला पवार साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करतात. माननीय अजितदादा असू देत, माननीय सुप्रियाताई असू देत, माननीय जयंत पाटील साहेब असू देत, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं मार्गदर्शन आमच्या कुटुंबियांना आहे, वैयक्तिक मला आहे. आणि नक्कीच आज आबा जरी नसले तरी ह्या ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन नक्कीच आम्हाला चांगलं आणि प्रेरणादायी हितावह ठरतंय.
तुम्ही राष्ट्रवादी युती काँग्रेसचं देखील प्रदेशाध्यक्षपद भूषवत आहे. सध्या जिल्ह्यामध्ये आता राजकीय स्थलांतर बरीच झालेलं आहेत. तुमची जी मागील पंधरा वर्षापासून राष्ट्रवादी सत्तेत आहे जिल्हा परिषद, ती कुठेतरी आता बॅकफुटवर राहिलेलं आहे. तर याच्या अनुषंगानं स्मिता पाटील कसं काम करणार?
एक सांगते, राजकारणात सत्ता जिकडं असेल तिथं काही काही सत्ताधारी जी लोक असतात, ज्यांना सत्तेची आवड असते किंवा ज्यांना सत्ता अपेक्षित असते, ती लोक काही काय इकडं तिकडं पक्षप्रवेश करतायत, पण मला नाही वाटत की ह्याचा काही खूप इफेक्ट होतोय.
भविष्यात राजकारणात वळताना कोणते मुद्दे घेऊन राजकारणात सक्रिय होताना कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही पुढचं राजकारण सुरू करणार?
खरं तर बरेच मुद्दे आहेत. आपण आता बघायला गेलं तर आज कुठलीच महिला सुरक्षित आपल्या महाराष्ट्रामध्ये नाहीये. म्हणजे माझ्या वयाची युवती नाहीये, महिला नाही किंवा वृद्ध स्त्री सुद्धा आज महाराष्ट्रात सुरक्षित नाहीये. आज आपण बघतोय ज्या घटना आहेत, कोपर्डी असू दे, परवाच आमच्या माळवाडीतली घटना असू दे, अशा घटना वारंवार घडतायत. बाकीच्या ही बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून कुठलं पोषक वातावरण नाहीये किंवा महिलांच्या दृष्टिकोनातून कुठलं पोषक वातावरण नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी मग खरं तर ह्याच्याविषयी आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि नक्कीच मी महिलांच्या युती फोरममध्ये मी काम करते, तर मी महिलांसाठी, युवतींसाठी त्या पद्धतीनं काम करण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
ज्या सावळज गटातून आबांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली त्याच गटातून स्मितानं आपल्या राजकारणाचा प्रवास सुरू करावा अशी कार्यकर्त्याची इच्छा आहे. नेमकं काय जिल्हा परिषदेबद्दल तिकिटाबद्दल चालू आहे?
तो सध्या येणारा काळ ठरवेल आणि मी सांगण्यापेक्षा लोकांच्यातून ती चर्चा आहे, त्यामुळे लोकच ठरवतील की आपण कुणाला उमेदवारी दिली पाहिजे आणि काय केलं पाहिजे. पण सध्या तरी माझा तसा काही विचार नाहीये, पण सर्वसामान्य जनतेवरती ते अवलंबून आहे.
नक्कीच स्मिता, तुला तुझ्या राजकीय जीवनाला एबीपी माझाकडून खूप खूप शुभेच्छा. तर आपल्यासोबत होत्या स्मिता पाटील, ज्या लवकरच राजकारणामध्ये पूर्णतः सक्रिय होण्याचं जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन प्रथमेश सोबत कुलदीप माने, ABP MAJHA, अंजनी, सांगली.